नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभागातर्फे एक अत्यंत महत्त्वाचा जी आर हा वेतनासंबंधीचा आला आहे. नेमकी जी आर हा काय तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण अपडेट जाणून घेऊयात, संपूर्ण जी आर समजून घेऊयात. सन दोन हजार तेवीस ते चोवीस या वित्तीय वर्षामध्ये मंजूर अर्थसंकल्पित तरतुदीमधून शासकीय अनुसंरक्षण गृहातील वेतनेतर देयके अदा करण्याबाबत, म्हणजेच मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता की सन दोन हजार तेवीस ते चोवीस या वित्तीय वर्षामध्ये मंजूर अर्थसंकल्पीय तरतुदीमधून शासकीय अनुसंरक्षण गृह जे काही असणार आहेत त्यामधील वेतनेतर देयके अदा करण्यासंबंधीचा हा शासन निर्णय आला आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभागातर्फे हा जी आर म्हणजे शासन निर्णय हा आला आहे. आपण या ठिकाणी दिनांक पाहू शकता की आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस म्हणजे की आत्ता आत्ताचाच नवीन जी आर म्हणजे शासन निर्णय हा आला आहे. तर जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण शासन निर्णय हा समजून घेऊयात. सर्वप्रथम आपण प्रस्तावना पाहूयात आणि मग शासन निर्णय हा समजून घेऊयात. प्रस्तावना: बालन्याय मुलांची काळजी व संरक्षण अधिनियम दोन हजार व अधिनियम दोन हजार सहा मधील कलम चौवेचाळीस अन्वये तसेच नियम अडोतीस अन्वये राज्य शासन अनुसंरक्षण गृहे स्थापन करणे अथवा घोषित करण्याबाबत प्रदान करण्यात आलेल्या अधिकारानुसार राज्यातील महसुली विभागाच्या जिल्ह्याच्या ठिकाणी असलेल्या वरिष्ठ बालगृहांना शासन निर्णय क्रमांक अनुगृह दोन हजार अकरा ऑब्लिक प्रत क्रमांक तीनशे अठ्ठ्याऐंशी ऑब्लिक का आठ मुंबई बत्तीस दिनांक दहा एप्रिल दोन हजार बारा अन्वये अनुसंरक्षण गृह म्हणून मान्यता देण्यात आलेली आहे. राज्यात एकूण सहा शासकीय व एक स्वयंसेवी अनुरक्षण गृह कार्यरत असून त्यांची मंजुरी संख्या सहाशे चाळीस एवढी आहे. या योजनेअंतर्गत बालगृहांमधील अठरा वर्षे वयाच्या किशोरवयीन मुलांचे अनुरक्षण गृहात पुनर्वसन केले जाते. प्रवेशितांना त्यांचे शिक्षण पूर्ण होईपर्यंत किंवा त्यांना रोजगार मिळेपर्यंत अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, वैद्यकीय सुविधा, समुपदेशन, व्यवसाय मार्गदर्शन इत्यादी सुविधा पुरविण्यात येतात. सन दोन हजार तेवीस ते चोवीस या वित्तीय वर्षामध्ये मंजूर अर्थसंकल्पीय तरतुदीतून शासकीय अनुरक्षण गृहातील वेतनेतर देयके अदा करण्यासाठी रुपये चोवीस लाख अडतीस हजार इतकी तरतूद आयुक्त महिला व बालविकास पुणे यांना वितरित करण्याची बाबी शासनाच्या विचाराधीन होती. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की दोन हजार तेवीस ते चोवीस या वित्तीय वर्षामध्ये मंजूर अर्थसंकल्पीय जी काही तरतूद आहे त्यामधून शासकीय अनुरक्षण गृहे जे काही आहे त्यामधील वेतनेतर देयके अदा करण्यासाठी जी काही रक्कम आहे एकूण ती म्हणजे की चोवीस लाख अडतीस हजार इतकी जी काही रक्कम आहे ती महिला व बालविकास पुणे यांना वितरित करण्याची बाबी शासनाच्या विचाराधीन होती. पाहूयात नेमकी शासन निर्णय काय दिला आहे तो.
शासन निर्णय. शासकीय अनुरक्षण गृहातील वेतनेतर देयके अदा करण्यासाठी खालील विवरणपत्रातील तरतुदीप्रमाणे आयुक्त महिला व बाल विकास आयुक्त पुणे यांना मागणी क्रमांक एक्स एक बावीस पस्तीस सामाजिक सुरक्षा व कल्याण शून्य दोन समाज कल्याण एकशे दोन बालकल्याण शून्य एक बालिका समृद्धी योजना बालन्याय प्रमाणित शासनगृहे परिरक्षण करणे बावीस पस्तीस तीस बत्तीस या लेखा शीर्षकाखाली रुपये एकूण चोवीस लाख अडतीस हजार इतकी बाबनिहाय निधी या शासन निर्णयाद्वारे निधी हा वितरित करण्यात येत आहे. चला तर नेमकी हे वितरण कुठल्या प्रकारे होणार आहे ते सर्व आपण खालील तक्त्यात समजून घेऊयात. सर्वप्रथम आपण लेखाशीर्षक पाहूयात. शून्य सहा दूरध्वनी वीज व पाणी शुल्क यासाठी जी काही अर्थसंकल्पित तरतूद आहे एकूण ती म्हणजे की दहा कोटी चौऱ्याऐंशी लाख एवढी ही आहे आणि यापूर्वी यापूर्वी वितरित केला गेलेला जो काही निधी आहे तो म्हणजे की पाच कोटी बेचाळीस लाख एवढा जो काही निधी आहे तो यापूर्वी वितरित केला गेलेला आहे आणि या शासन निर्णयाद्वारे जो काही वितरित करायचा निधी आहे तो म्हणजे की पाच लाख दहा हजार जो काही आहे तो या शासन निर्णयाद्वारे हा वितरित केला जाणार आहे दूरध्वनी वीज आणि पाणी शुल्कावर. त्यानंतर अकरा प्रवास खर्च यासाठी जे काही अर्थसंकल्पित तरतूद जी काय आहे ती म्हणजे की एक कोटी छप्पन लाख एवढी आहे आणि आणि यापूर्वी जो काही वितरित केला गेलेला जो काही निधी आहे तो म्हणजे की अठ्ठ्याहत्तर लाख एवढा जो काही निधी आहे तो यापूर्वी हा वितरित केला गेलेला आहे आणि वितरित अनुदान जे काही आहे या शासन निर्णयाद्वारे ते म्हणजे की शहात्तर हजार एवढं जे काही आहे ते या शासन निर्णयाद्वारे हा वितरित केला जाणार आहे प्रवास खर्चावर. यानंतरचे जे काही आहे तेरा कार्यालयीन खर्च यासाठी जे काही एकूण अर्थसंकल्पित तरतूद जी काय आहे एकूण ती म्हणजे की एक कोटी एक्क्याण्णव लाख एवढी ही आहे आणि यापूर्वी जी काही वितरित केला गेलेला निधी जो काही आहे तो म्हणजे की पंच्याण्णव लाख एवढा जो काही आहे तो वितरित हा केला गेलेला आहे आणि या शासन निर्णयाद्वारे जो काही वितरित करावायचा निधी आहे तो म्हणजे की पंच्याहत्तर हजार एवढा जो काही निधी आहे तो कार्यालयीन खर्च हा होणार आहे. यानंतरचे जे काही लेखाशीर्ष आहे ते म्हणजे की चौदा भाडेपट्टे व कर यासाठी जो काही एकूण निधी जो काही आहे तो म्हणजे की बारा कोटी पासष्ट लाख एवढा आहे आणि यापूर्वी जो काही वितरित केला गेलेला जो काही निधी आहे तो म्हणजे की सहा कोटी बत्तीस लाख एवढा जो काही आहे तो यापूर्वी हा वितरित केला गेलेला निधी आहे आणि या शासन निर्णयाद्वारे जो काही वितरित करावायचा निधी आहे तो म्हणजे की अकरा लाख सतरा हजार एवढा जो काही निधी आहे तो या शासन निर्णयाद्वारे हा वितरित केला जाणार आहे. त्यानंतर एकोणावीस आहार खर्च यासाठी जी काही अर्थसंकल्पित तरतूद आहे एकूण ती म्हणजे की दो अठ्ठावीस कोटी अडोतीस लाख एवढी ही आहे आणि त्यापैकी जो काही एकूण वितरित केला गेलेला जो काही निधी आहे तो म्हणजे की चौदा कोटी एकोणावीस लाख एवढा हा वितरित केला गेलेला निधी आहे आणि या शासन निर्णयाद्वारे जो काही वितरित करावायचा निधी आहे तो म्हणजे की अकरा लाख सतरा हजार एवढा जो काही निधी आहे तो या शासन निर्णयाद्वारे हा वितरित केला जाणार आहे आहार खर्चावर.
आणि यानंतरचे जे काही लेखाशीर्ष आहे ते म्हणजे की एकवीस साधन सामुग्री व पुरवठा, यासाठी जो काही एकूण निधी आहे तो म्हणजे की चार कोटी सात लाख एवढा जो काही अर्थसंकल्पित निधी आहे. आणि यापूर्वी जो काही वितरित केला गेलेला जो काही निधी आहे एकूण तो म्हणजे की एक कोटी बावीस लाख एवढा जो काही निधी आहे तो यापूर्वी हा वितरित केला गेलेला आहे. आणि या शासन निर्णयाद्वारे जो काही वितरित करावयाचा निधी आहे तो म्हणजे की ए एक लाख नव्वद हजार एवढा जो काही निधी आहे तो या शासन निर्णयाद्वारे हा वितरित केला जाणार आहे. त्यानंतर जे काही शेवटचे लेखाशीर्ष आहे ते म्हणजे की पन्नास इतर खर्च, त्यासाठी जो काही एकूण अर्थसंकल्पित तरतूद जी काय आहे ती म्हणजे की एक कोटी अडुसष्ट लाख एवढी जी काही आहे ती अर्थसंकल्पित तरतूद आहे. आणि यापूर्वी जी काही वितरित केला गेलेला निधी आहे यापैकी तो म्हणजे की पन्नास लाख एवढा जो काही निधी आहे तो यापूर्वी हा वितरित केला गेलेला आहे. आणि या शासन निर्णयाद्वारे जो काही वितरित करायचा निधी आहे तो म्हणजे की ऐंशी हजार एवढा जो काही निधी आहे तो या शासन निर्णयाद्वारे हा वितरित केला जाणार आहे. आणि मित्रांनो, या सर्वांची मिळून जी काही एकूण रक्कम होणार आहे त्यापैकी जी काही अर्थसंकल्पित तरतूद आहे ती म्हणजे की एकसष्ट कोटी नऊ लाख एवढी ही होणार आहे. आणि यापूर्वी जो काही वितरित केलेला निधी आहे यामधला तो म्हणजे की एकोणतीस कोटी अडतीस लाख एवढा जो काही निधी आहे तो यापूर्वी हा वितरित केला गेलेला आहे. आणि या शासन निर्णयाद्वारे जो काही वितरित करावयाचा निधी आहे तो म्हणजे की चोवीस लाख अडतीस हजार एवढा जो काही निधी आहे तो या शासन निर्णयाद्वारे हा वितरित केला जाणार आहे. चला तर मित्रांनो, यानंतरची बातमी आपण संपूर्ण अपडेट जाणून घेऊयात. सदर निधी हा वितरणाकरिता आयुक्त महिला व बालविकास आयुक्तालय पुणे यांना नियंत्रण अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. सदर योजनेअंतर्गत उपलब्ध करून देण्यात आलेल्या निधीच्या खर्चाचे उपयोगिता प्रमाणपत्र विहित नमुन्यात सादर करण्याची जबाबदारी ही नियंत्रण अधिकारी यांची राहील. सदर निधी हा आहरण व विनियोगाच्या अनुषंगाने केंद्र शासन व राज्य शासनाने वेळोवेळी दिलेल्या सूचनांचे वित्त विभागाचे निर्देश यांचे अनुपालन होईल याची दक्षता ही नियंत्रण अधिकारी व आहरण व संवितरण अधिकारी यांची राहील. सदरचा शासन निर्णय हा वित्त विभागाच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक ई सव्वीस ऑब्लिक वे सहा दिनांक पंचवीस एक दोन हजार चोवीस अन्वये दिलेल्या मान्यतेस अनुसरून निर्गमित करण्यात येत आहे. सदरचा शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध हा करून दिलेला आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्हाला जर का हा जी आर डाउनलोड हा करायचा असेल तर तुम्ही आपली जी काही महाराष्ट्र शासनाची ऑफिशियल वेबसाईट आहे W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही हा जी आर डाउनलोड हा करू शकता. आणि करायलाही जर का जमला नाही तरी काही हरकत नाही, आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथून तुम्ही हा जो काही जी आर आहे तो त्याबद्दलची पी डी एफ तुम्ही डाउनलोडही करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही जी आर आहे सर्व समजलाच असेल आणि असे जर का नवीन अपडेटेड जी आर जर तुम्हाला हवे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत, नवीन नवीन जी आर हे तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड जी आर घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.